नमस्कार, मी Rinesh Ranjan. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, अजितदादा पवार यांचा विमान अपघात नसून तो घातपातच आहे. जवळपास बोलण्याचं तात्पर्य जे रोहित पवारांचं दिसलं ते जास्तीत जास्त त्यांची शंका घातपातावर जात आहे. तर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आपलं पीपीटी त्यांनी सादर केलं पत्रकारांपुढे आणि रीतसर त्यांनी जे क्रमवारपणे त्यांनी प्रत्येक गोष्टी समजावून सांगितल्या की पायलट कसा वेळेवर बदलला गेला, त्यानंतर विमान विमान का बरं बदली करण्यात आलं, त्यानंतर त्यांचा प- प्रवास जो आहे तो बाय रोड होणार होता, मुंबई पुणे, पुणे बारामती असा. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्थात अठ्ठावीस तारखेला सकाळी ते पुण्याला बाय रोड जाणार होते आणि तिथून बाय रोडच ते बारामतीच्या परिसरात फिरणार होते. परंतु अगदी वेळेवर मग असं काय झालं की त्यांना विमान बुक करावं लागलं आणि मग ते विमानाने आले. तर रोहित पवारांच्या म्हणण्याप्रमाणे त्या दिवशी एका फाईलवर, आवश्यक फाईलवर सही करायची होती, तर प्रफुल्ल पटेलांचा फोन आला आणि त्यांना थांबवण्यात आलं आणि त्या प्रोसेसमध्ये भरपूर वेळ लागला. मग ती फाईल मंत्रालयात होती, मंत्रालयातून मग ती फाईल कुठे मागवण्यात आली देव जाणे. मग ते त्यांनी सही करायसाठी मग त्यांचा फार वेळ गेला आणि तो वेळ गेल्यामुळं, उशीर झाल्यामुळं त्यांना विमान बुक करावं लागलं, असं काहीतरी रोहित पवारांचं म्हणणं होतं. आणि आणखी काही गोष्टी रोहित पवारांनी स्पष्ट केल्या. मी असं का म्हणतो आहे की त्यांना घातपाताची त्यांची शंका जास्त बळावते आहे. अर्थात अपघात नसून हा घातपातच आहे. ही हवा गेल्या चोवीस पंचवीस तासापासून ही पसरत आहे जास्त वेगानं. त्याचं कारण असं की जे पीपीटी रोहित पवारांनी पत्रकारांपुढे पत्रकार परिषद घेऊन जे सांगितलं, जो खुलासा केला स्क्रीनवरती त्यांनी एका एका गोष्टीवर मुद्द्यावर बोट ठेवून, ते जरा आश्चर्यचकित करणार आहे. त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले ते त्याला लॉजिक पण आहे, लक्षात घ्या. आता काही लोक म्हणतील राजकारण वगैरे, राजकारणाचा त्यांचा भाग त्याच्यामध्ये दिसला नाही की ते काही राजकारण करत आहे. बघा, त्यांना अधिकार आहे, ते पुतणे आहेत, ते जरी वेगवेगळ्या भूमिकेत असले, वेगवेगळ्या पक्षात पक्षात असले, कारण ते शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीचे आणि हेही राष्ट्रवादीचेच अजित पवारांच्या, परंतु परिवार एकच आहे, पुतणे आहे, काका पुतण्याचं त्यांचं रिलेशन आहे. आणि तुम्ही पवार परिवाराचं पाहिलं ते कुठल्याही कुठल्याही माणसासोबत कोणीही माणूस गेला तरी ते कुटुंब मात्र वेगळं होत नाही, उभ्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. त्याच्यामुळे थोडंसं विचार करूनच बोलायला पाहिजे, कारण काही पत्रकार जरा एकदम जीभ उचलतात आणि टाळूला लावतात. ते आमचे कोण चुलकर्णी म्हणून आहे ते त्यांना तर अरे बाबा बाबा ते काय बोलतात त्यांचं त्यांनाच कळत नाही, ते त्यांची कुठली पत्रकारिता पत्रकारिता आहे समजत नाही. त्यांना भाजपावरती भाजपावरती टीका करणाऱ्यांनी भाजपाच्या फेवरनी बोलू नये, मग त्यांच्यावर हे टीका करतात की नाही आता आम्हाला चॅनलच बंद करावं लागेल, आम्हाला आमचं काम आता बंद पाडावं लागेल, आम्हाला निवृत्ती घ्यावं लागेल, कारण आता भाजपाच्या बाजूने बोलणारे अनेक पत्रकार तयार झाले. अरे त्यात काय, काल भूमिका पटली नाही म्हणून आजही पटणार नाही अशातला थोडीच भाग आहे. तर म्हणून म्हणतो की रोहित पवार आणि अजित पवारांच्या या नात्याबद्दल काही शंका कोणी ते घेऊ नये, कुठल्याच बाबतीत नाही, लक्षात घ्या. अजित पवारांची बहीण सुप्रिया सुळे आहे तर आहेच ते, तुम्ही कितीही तोंड वरबाडून बोलाल तर त्याला काही अर्थ नाही, तर राजकारण तो त्यांचा वेगळा भाग आहे. तर अशा प्रकारे मग रोहित पवारांनी सगळ्या शंका उपस्थित केल्या आणि महत्त्वाचं मुख्य म्हणजे काय केलं की मला वाटतं काहीतरी राईस मिलच्या बाबतीत काही भानगड होती त्या भंडारा गोंदिया साईडची, आणि प्रफुल्ल पटेल तुम्हाला माहिती आहे तिकडचेच आहे, तर त्या करा कुठल्या तरी ॲग्रीमेंटवरती काय जे काय असेल ते त्याच्यावरती साईन करायसाठी, सही करायसाठी अजित पवारांना खूप तात्काळच मुंबईत बसावं लागलं. त्याच्यामुळे त्यांच्या दौऱ्यात ह्या या प्रकारचा फेरबदल झाला. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मंडळी रोहित पवारांनी म्हटली आहे, मी तर म्हणतो तो आरोपच केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की गेल्या काही चार महिन्यात अजित पवारांना त्यांच्या पक्षातील काही आमदारांनी, काही मंत्र्यांनी त्यांना एकटं पाडलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर अनेक ठिकाणी दादा एकटेच जात होते, काही त्यांचे सवंगडी, काही त्यांच्या फेवरनी बोलणारे काही आमदार होते, परंतु जे मोठे नेते होते, जे दिल्लीतले आहेत राष्ट्रवादीचे अजित पवारांचे सवंगडी, खासदार असतील, काही इकडचे मुंबईतले काही आमदार असतील, जे ज्यांना मोठे नेते आपण म्हणतो, जसं उदाहरणार्थ तटकरे, सुनील तटकरे, छगन भुजबळ असतील, त्याच्यानंतर प्रफुल्ल पटेल असतील, या मोठ्या नेत्यांपैकी हे सगळे मोठे नेते अजितदादांच्या विरोधात होते. कारण का अजितदादा तुम्हाला माहिती आहे ते परखड भूमिका, आपला ठाम त्यांचा एक विषय असायचा की हे करायचं तर करायचं, हे नको तर नको असा विषय. आणि मग शंका अशी की बारा तारखेला, या बारा फेब्रुवारीला बारा फेब्रुवारीला विलिनीकरण, राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार होतं. राष्ट्रवादी या दोन्ही हे दोन्ही पक्ष एकत्र येणार होते, काका पुतणे एकत्र येणार होते, शरद पवारांशी सुप्रिया सुळेंशी अजितदादांचं तसं बोलणंही झालं होतं, त्याही गोष्टी आता पुढे आल्या आहेत. त्यामुळे आता तुम्हाला माहिती आहे की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची विलिनीकरणाचा त्रास, त्याचं दुःख कोणाला होणार होतं हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही. आता ते स्पष्ट बोलणंही इथे गरजेचं नाही, तुम्हाला माहिती आहे. मग अशामुळे मग सत्ता पक्षाने किंवा महायुतीने प्रफुल्ल पटेलांना, तटकरेंना किंवा छगन भुजबळांना आपल्या हाताशी धरलं होतं का, असं त्या रोहित पवारांच्या बोलण्यातून थोडं जाणवलं. कारण त्यांनी म्हटलं की दादांना एकटं पाडलं गेलं होतं आणि निवडणुकीच्या हे जे आता महापालिकांच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर आता झेडपीच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका झाल्या, तर या दोन्ही प्रचारामध्ये अर्थात झेडपीचा प्रचार तर त्यांचा जास्त झालाच नाही, पवार अजित दादांचा, त्यांचा मृत्यूच झाला, अपघातच झाला. पण महापालिकांच्या निवडणुकांमध्ये जेव्हा पुणे पुणे पिंपरी चिंचवडला एकत्र काका पुतणे लढले तर तेव्हा प्रचार केला, तेव्हाही मोठे नेते त्यांच्यासोबत नव्हते असा आरोप रोहित पवारांनी केला आहे. तर त्यामुळे बघा, फार लॉजिकली त्यांनी जे प्रस्तुती दिली त्या पीपीटीची, ते फार पॉवरफुल आणि खूप लॉजिकली बोलत होते. म्हणजे त्याला अर्थ होता काहीतरी, की प्रत्येक मुद्दा त्यांनी जो उपस्थित केला तर मग ते विमानाचा आवाज वेगळा येत होता असं तिथल्या स्थानिकांचं मत होतं की नेहमीसारखा आवाज येत नव्हता. मग काय हवेतच ते विमान बिघडलं का, मग फ्युएल त्याच्यामध्ये इतकं सगळं कसं काय होतं. नंतर काल पुन्हा एक बातमी पुढे आली की त्या एक्स्ट्रा फ्युएल पण असं साठवून ठेवून वेगळं असं साठवून ठेवून एखाद्या बॉक्समध्ये किंवा एखाद्या डबक्यांमध्ये ते वाहून नेण्याचं काम त्या विमानामध्ये व्हायचं. हेही आता ते काय खरं काय खोटं देव जाणे, पण तोही एक तीही गोष्ट एक पुढे येत आहे. तर एकंदरीत मुंबईला जी मिटिंग होती त्या मिटिंगमध्ये दिवसा दुपारी जी मिटिंग होती जवळपास तीन चार वाजताच्या दरम्यान ती असेल सत्तावीस तारखेला, अजितदादा गेले त्याच्या आदल्या दिवशी, तर त्या मिटिंगमध्ये त्या सभेमध्ये सुद्धा तुतू मयमय झाली होती, खडाजंगी वाजली होती, असाही आता ती बातमी पुढे येत आहे, मंडळी कानावर येत आहे. त्यामुळे रोहित पवारांना शंका फार त्यांची बळावते आहे आणि रोहित पवारांसोबतच आता अजितदादांच्या पक्षाचे जे जे निष्ठावंत होते, निष्ठावंत आता कोणाला म्हणायचं बघा, जे रेसमध्ये असतात नेहमी की उद्या अजितदादा थकले तर मी राष्ट्रवादीचा राष्ट्राध्य राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष होईल, कुणाला वाटतं मला ते पद मिळायला पाहिजे, मला भरपूर दिवस झाले पक्षामध्ये, कुणाला वाटतं मला एखाद्या मंडळावर मला माझी नियुक्ती व्हायला पाहिजे, कारण सत्ता पक्षासोबतच असल्यानं त्यांच्या अपेक्षा. आता निष्ठावान कोणते, तर मग ते नुसते आमदार आहेत, मिटकरी असतील किंवा आणखी कोणी असतील त्यांचे सवंगडी, तर ते निष्ठावान, मग लोकांच्या नजरेमध्ये ते निष्ठावान किंवा त्यांचंही दुःख व्यक्त करण्याची पद्धत, रडणं वगैरे तुम्ही सगळं पाहिलं असेल तर ते काय कोणी नकली रडत नसतं, काही ना काही कनेक्शन असतं. जसं मिटकरींनी सांगितलं की मला राहायला घर नव्हतं आणि काही काही गोष्टी नाही ज्या मीडियापुढे बोलायच्या नाही त्याही मिटकरींनी बोलून दिल्या. कधी कधी काय होतं की या लोकांकडनं थोड्या थोड्या चुका होतात, त्यामुळे लोक त्याचा फायदा घेतात आणि मग काहीतरी खिल्ली उडवण्याचा प्रयत्न करतात, पण तसं नव्हे, खरोखरच श्रद्धा काही नेत्यांची असते. तर मग तेवढेच नेते अजित पवारांच्या बाजूला हो बाजूने होते. हा झाला एक मुद्दा. दुसरी गोष्ट, बारा तारखेला जे विलिनीकरण होणार होतं राष्ट्रवादीचं, त्याच्या आधी जे स्टेटमेंट अजितदादांनी केलं होतं की कारण की त्यांना त्रास व्हायचा कुठल्या गोष्टीचा, सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा असून तुम्ही अजितदादांना महायुतीमध्ये का घेतलं, हा आरोप होत होता. कारण की त्यांच्या जुन्या मीम्स काही लोकांनी तयार केल्या, काही जुने त्यांचे व्हिडिओज होते फडणवीसांचे की चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, आणि एका कुठले मला वाटते माझा कट्टा एबीपी माझावरती त्यांनी कट्ट्या कट्ट्यावरती मुलाखत दिली होती, तेव्हाही फडणवीसांनी सांगितलं की आम्ही कुणाही सोबत जाऊ पण आयुष्यात कधी राष्ट्रवादीला आम्ही आमच्यासोबत घेणार नाही, असं ठामपणे सांगितलं होतं. मग एवढं होऊन मग लोक टीका करायचे की तुम्हाला तर ते नको होते, तुम्हाला तर ते त्यांना जेलमध्ये पाठवायचं होतं, मग तुम्ही जेलमध्ये न पाठवता तुमच्या पक्षातच त्यांना घेतलं, असं कसं काय? तर मग ते हे याची उत्तरं देणं हे अतिशय त्रासदायक व्हायचं फडणवीसांना. तर त्यामुळे मग मग अजितदादांनाही विचारणा व्हायची पत्रकारांकडून अनेकदा. मग अजितदादा काहीतरी आपली सांगायचे की मी ते घोटाळा, मग मी घोटाळा केला तर मग ते त्यांनीच आरोप केला, मीच त्यांच्या सोबत आहे आता, मग तुम्ही सांगा. मग तेव्हा लोक चूप व्हायचे. तर मग त्यानंतर काहीतरी बोलता बोलता असंच पत्रकार कसं, पत्रकार हे नेहमी डिवचल्यासारखं विचारतात किंवा त्यांचं कामच आहे ते की त्यांच्या तोंडातून काहीतरी वदवून घेणे. तर मग फडणवीसांनी फडणवीसांचेही किंवा भाजपाचेही घोटाळे मी बाहेर काढू शकतो, मी काढेल, माझ्याकडे फायली आहेत, माझ्याकडे माहिती आहे. तर मग अनेकांना शंका ही येत आहे की अजितदादा जेव्हा महायुतीमध्ये गेले तर ती माहिती गोळा करायलाच गेले का? आ? त्यांनी माहिती गोळा केली का भाजपाची आतमध्ये शिरून? तर मग ही भीती मग भाजपाच्या लक्षात आलं का किंवा महायुतीच्या लक्षात आलं का, असं काहीतरी तो विषय होता. पण एकंदरीत हा व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच की रोहित पवारांची प्रेस कॉन्फरन्स. तर अजितदादा पवारांच्या विमान अपघाताबद्दल आता शंका जास्त बळावली आहे. तो अपघात नाही तर हा घातपातच आहे. आता मग काही पत्रकार तुम्हाला माहित आहे की दोन चार पत्रकार आहेत, ते कोणते सूर्यवंशी आहेत, ते कोणते काय ते कुलकर्णी आहेत, कोणी तोरसेकर आहेत, हे चार पाच जणांची मंडळी आहे, ते टीम आहे, मजबूत टीम आहे ती एकदम. आणि असे शब्द फिरवतात ते मिनटा मिनटाला, आणि त्यांचे व्हिडिओ जरा इंटरेस्टिंग असतात. इंटरेस्टिंग म्हणजे मला त्यांचं ना ते ड्रॅमॅटिक त्यांची भाषा खूप आवडते, म्हणजे ते लय नाटकी रूपाने बोलतात. तो कोण माणूस आहे तो कुलकर्णी नावाचा, ते पत्रकार महोदय तर विचित्र म्हणजे वेगळंच काहीतरी बोलतात. ते म्हणे की आजोबांना खोटं पाडणारा नातू, म्हणजे आजोबांना खोटं ठरवणारा नातू म्हणजे कोण, तर रोहित पवार. त्याचं कारण काय, तर शरद पवारांनी स्टेटमेंट दिलं होतं अठ्ठावीस तारखेला सायंकाळी दुपारच्या वेळेला, अजितदादा गेले त्या दिवशी निधन झाल्यावर, की कुणीही राजकारण करू नये नये हा विमान अपघातच आहे, हा घातपात नाही, याच्यावरती कोणी राजकारण करू नये असं त्यांनी म्हटलं. मग त्यावरती आता रोहित पवारांनी, अरे असं आवश्यक नाही ना की एकाच घरात दोघांचे दोन मतं असू शकतात ना, आहे की नाही? तर मग त्याच्यावरती मग आता मला सांगा की घातपाताची चौकशी का होऊ नये? मग असं त्या कुलकर्णी पत्रकारांना महोदयांना त्यांना का का बरं असं वाटतं की काय अनालायझर नावाचं त्यांचं चॅनल आहे, त्यांना का बरं असं वाटतं की ही चौकशी होऊ नये असं वाटतं का त्यांना? त्यांना म्हणायचं काय की नातवाला खोटं पाडलं, अरे तुम्ही कशाला त्रास घेता एवढा करून? होईल ना, जे काही राजकारण करायचं असेल ते राजकारण करतील, त्यांना कोणावरती एलिगेशन्स लावायचे असतील, आरोप लावायचे असतील ते त्यांचं ते बघेल ना. तर असं मला हे म्हणायचं आहे की बघा, इतका मोठा नेता गेला, त्याची त्या तो विमान अपघात होता की घातपात होता ही शंका घेणं काय काय गैर आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे प्रकारे रोहित पवारांची प्रेस प्रेस कॉन्फरन्स झाली आणि आता या गोष्टीला काय वेग येतो, डीजीसीए काय इन्क्वायरीमध्ये काय जास्त इंटरेस्ट वाढतो त्यांचा, कुठल्या दिशेनं ही इन्क्वायरी जाते ते आपल्याला बघावं लागेल. रोहित पवार मला वाटते अमित शहांची, मोदींची सुद्धा या या गोष्टीसाठी भेट घेणार आहे. तर असं मंडळी, तुम्हाला काय वाटतं नेमकं ते अजितदादांचा विमान अपघात झाला की घातपात झाला, याबद्दल तुमच्या मनामध्ये काय शंका कुशंका आहे ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, हा भाग पोहोचवा. मंडळी, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.